आकाश, चंद्र, तारे, अवकाश या सगळ्या गोष्टी आपण ऐकतो, पाहतो, स्वप्नात बघतो. पण स्वप्न पाहून पूर्ण केलं ते सुनीता विल्यम्स यांनी. चंद्रावर पहिल्यांदा पाऊल ठेवणाऱ्या भारतीय महिला म्हणून सुनीता विल्यम्स यांना ओळखलं जातं. आता याच सुनीता विल्यम्स पुन्हा एकदा अंतराळात गेल्यात, पण त्या आता परत कधी येतील हे मात्र सांगणं कठीण झालंय. सहा दिवसांसाठी ठरवलेला हा प्रवास आता सहा महिन्यांचा होईल की काय अशी शक्यता वर्तवली जाते. नेमकं काय झालंय की सुनीता विल्यम्स अंतराळात अडकल्यात, त्या परत कधी येऊ शकतात आणि इतके महिने अंतराळात अवकाशात राहिल्याने नेमकं काय होऊ शकतं याबद्दलच या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी संजना, महाराष्ट्र अपडेटमध्ये आपलं स्वागत. एकसष्ट वर्षाचे विल्मोर आणि अठ्ठावन्न वर्षाच्या सुनीता विल्यम्स या बोईंग स्टारलाइनरमधून इंटरनॅशनल स्पेस स्टेशनमध्ये दाखल झाले होते. या स्टारलायनरची ही पहिली मानवी सहभाग असणारी मोहीम होती. हे नवीन स्पेसक्राफ्ट अंतराळयान कसं काम करतं, त्याचा नियमित वापर कसा केला जाऊ शकतो यासाठी ही मोहीम होती. नासाच्या बोईंग स्टारलायनरमधून अंतराळातून सहा जून दोन हजार तेवीसला सुनीता विल्यम्स व बुच विल्मोर अंतराळात गेले. हे एक यान आठवड्यानंतर पृथ्वीवर परत येणार होतं, मात्र तांत्रिक बिघाडामुळं हे यान पृथ्वीवर येऊ शकलेलं नाही आहे. हे दोन्ही अंतराळवीर I S एसमध्ये गेल्या दोन महिन्यांपासून अडकलेत. आता त्यांना परत क-, कसं आणता येईल याबाबत नासाकडून वेगवेगळ्या पर्यायांचा विचार केला जातोय. आता नेमकी परत योजनेची योजना काय आहे किंवा दोन्ही अंतराळवीरांना परत आणण्यासाठी नवीन star liner कॅप्सूल म्हणजेच star liner crew flight test याचा वापर करण्याचा बोईंगचा प्रयत्न होता. मात्र I S एसमध्ये डॉक झाल्यानंतर यानात थ्रस्टर एनोमिलस आणि हेलियम गळतीसारख्या अनेक समस्या उद्भवल्या आणि यामुळे गेली दोन महिने हे दोघंही अंतराळवीर इथंच अडकून आहेत. त्यांना परत आणण्यासाठी NASA ला वेगवेगळ्या पर्यायांचा वापर करावा लागतोय. असं असलं तरी आता ते दोन हजार पंचवीसमध्ये परत येण्याची शक्यता वर्तवली जाते. आता नासांच्या इतर पर्यायांपैकी एक पर्याय म्हणजे स्पेसएक्सच्या क्रू नाईन मिशनचा वापर करणं आहे. हे जे मिशन आहे ते पंचवीस सप्टेंबर दोन हजार चोवीसला लॉन्च होणार असल्याचं सांगण्यात आले. ऑगस्टच्या मध्यातच ते लॉन्च होणार आहे, मात्र त्याला उशीर झाला आहे. या मिशनमध्ये चार क्रू मेंबर्सना आंतरराष्ट्रीय अंतराळ स्थानकापर्यंत नेलं जाणार आहे. नासाकडून Space X त्याबाबत बोलणी सुरू आहे. तसेच नासाच्या या नियोजनामध्ये स्पेस एक्सचं क्रू नाईन ड्रॅगन अंतराळयान हे चार क्रू मेंबर्सच्या ऐवजी दोनच क्रू मेंबर्सना आता घेऊन, घेऊन जाईल. आ, त्यामुळे फेब्रुवारी दोन हजार पंचवीसमध्ये परत येताना त्या अंतराळात अडकलेले जे दोन आपले अंतराळवीर आहेत, विल्यम्स आणि बुच विल्मोर, या दोघांना घेऊन येतील. तसं झाल्यास विल्यम्स आणि विल्मोर हे दोघांना पुढे आणखी सहा महिने अंतराळात राहावं लागणार आहे असं सांगितलं जातं आहे. आता या योजनेबाबत अजून निर्णय घेतला नसल्याचं स्टिच यांनी सांगितलंय. बोईंग स्टारलाइनरमधील तांत्रिक बिघाड दुरुस्त करून अंतराळवीरांना त्याच मूळ यानातून म्हणजे जिथून ते गेले आहेत ज्यातून त्यांना त्या यानातूनच पृथ्वीवर आणण्याची काय ज्या काही शक्यता आहेत, जे काही पर्याय आहेत ते अजून देखील बघितले जात आहेत असं सांगण्यात येत आहे. मात्र स्टार लायनरमध्ये सॉफ्टवेअर रिकॉन्फिगरेशन करण्याची आवश्यकता आहे आणि तेच करणं नासासाठी सध्या सगळ्यात मोठं आव्हान असणार आहे. आता त्यामुळं काय होईल हे आम्ही तुम्हाला सांगतच राहू. पण जेव्हा एखादी व्यक्ती अंतराळवीरात एवढी महिने राहते तर काय होतं हे देखील आपण जाणून घेऊयात. जेव्हा एखादी व्यक्ती अंतराळात राहते तेव्हा गुरुत्वाकर्षणाच्या अनुपस्थितीमुळे शरीरातील द्रव शरीराच्या वरच्या भागात पोहोचू लागतं. त्यामुळे चेहऱ्यावर सूज येणं, नाक बंद होणं आणि पायामध्ये द्रव नसणं अशा या सगळ्यामुळं रक्ताचं प्रमाण कमी होऊन रक्तदाब देखील रक्तदाब जो असतो तो वाढण्याची शक्यता आहे. याशिवाय अंतराळवीरांना पृथ्वीच्या तुलनेत जास्त प्रमाणात किरणोत्सर्गाचा सामना करावा लागतो. यामध्ये गॅलॅक्टिक कॉस्मिक किरण आणि सौर कण यांचा समावेश होतो आणि त्यामुळं डी एन ए खराब होण्याचा धोका निर्माण होतो आणि कर्करोगाची जी शक्यता आहे ती देखील वाढते. त्यामुळे आता सुनीता विल्यम्स आणि बुच विल्मोर यांना लवकरात लवकर इथं म्हणजे पृथ्वीवर आणणं महत्त्वाचं बनलं आहे. आणि जर ते होऊ शकलं नाही, म्हणजे ज्या यानातून ते गेलेत त्यातून जर ते परत येऊ शकले नाहीत तर मग सप्टेंबरला जे अंतराळयान नाईन क्रू हे जे लॉन्च होणार आहे त्यातून त्यांना परत आणणार आहेत. पण ते परत केव्हा येईल तर ते फेब्रुवारी महिन्यात परत येणार आहे. त्यामुळे सहा दिवसांचा हा प्रवास सहा महिने होण्याची शक्यता वर्तवली जाते. आता NASA पुढं काय काय पर्याय आहेत हे पाहावं लागतंय त्यांना. शिवाय सगळ्याकडून NASA प्रयत्न करतंय, काय होईल कसं होईल याचे अपडेट आम्ही तुम्हाला देत राहू. तोपर्यंत या व्हिडिओत इथेच थांबूया. आमची माहिती तुम्हाला कशी वाटली कळवायला विसरू नका आणि अशाच व्हिडिओसाठी आठवणीनं चॅनलला सबस्क्राईब करा.